आणि होय, माझ्या डोळ्यातनं अश्रू येतात. अश्रूचा संबंध हा हृदयाशी असतो, मनाशी असतो, भावनांशी असतो. तुम्हाला त्याच्यातलं काहीच नाही आहे. ज्या अंतुलेंनी तुम्हाला मोठं मोठं केलं त्या अंतुलेंना सुरा मारताना तुम्हाला कधीच काय वाटलं नाही, कारण का तुम्हाला भावनाच नाही. अंतुलेंनी तुम्हाला काय मी मदत केलेली, शिड्या चढणं एवढंच तुमचं तटकरे साहेब काम आहे, बाकी काही नाही आहे. आज सकाळीच तटकरे साहेब माझ्यावर जे काय बोलले ते मी ऐकलं. ते म्हणाले की जितेंद्र ग्लिसरीन लावून रडायला लागला असता. अहो, कमीत कमी मला रडायला तरी येईल. आणि होय, माझ्या डोळ्यातनं अश्रू येतात. अश्रूचा संबंध हा हृदयाशी असतो, मनाशी असतो, भावनांशी असतो. तुम्हाला त्याच्यातलं काहीच नाही आहे. तुम्ही भावना शून्य आहात, तुमचं पाषाण हृदय आहे. ज्या अंतुलेंनी तुम्हाला मोठं मोठं केलं त्या अंतुलेंना सुरा मारताना तुम्हाला कधीच काय वाटलं नाही, कारण का तुम्हाला भावनाच नाही. ज्या शेका पक्षाने तुम्हाला प्रत्येक वेळेस मदत केली त्या शेका पक्षाला खड्ड्यात टाकण्यात सर्वात मोठा आपला वाटा आहे, कारण का तुम्हाला भावनाच नाही. आणि नंतर आत्ता शेवटचं उदाहरण की शरद पवारांवर वार करताना, त्यांच्यावरती आक्षेप टाकताना, त्यांचं स्वतःना जन्माला घातलेलं बाळ ताब्यात घेताना, त्यांची निशाणी हिसकावून घेताना आपल्याला काहीच वाटलं नाही, कारण आपल्याला भावनाच नाही आहेत, मनच नाही आहे. अंतुलेंनी तुम्हाला काय मी मदत केलेली, शिड्या चढणं एवढंच तुमचं तटकरे साहेब काम आहे, बाकी काही नाही आहे. आणि हे आम्ही करत नाही. आणि होय, अश्रू ही माझी ताकद आहे. रडणं म्हणजे काय फार गुन्हा नाही आहे. तुमच्या डोळ्यातनं अश्रू येणारच नाही, कारण का तुम्ही फक्त स्वार्थासाठी जे काय करायचं ते करत असता. उरले ब म पुरंदरे. ब म पुरंदरे हे त्यांचं नाव आहे, बळवंत मोरेश्वर पुरंदरे. हे म्हणणं कुठेही चुकीचं नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी शिवाजी घराघरात पोचवला तर त्यांनी पोचवला नाही. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्यांदा पोवाडा गायला, त्यांनीच समाधी शोधली आणि त्याच्यानंतर विविध इतिहासकारांनी खरा इतिहास लिहून शिवाजी महाराज घरोघरी पोचवले. काल मी कुणब्यांचं उदाहरण दिलंच आपल्याला. जेम्स लेननी जे लिहिलं ते पुरंदरेंनी सांगितलं होतं, ज्याच्यात त्यांच्या पितृत्वाबद्दल शंका घेण्यात आली शिवाजी महाराजांच्या. आपलं काय म्हणणं आहे त्याच्यावरती? मतमतांतर असू शकतं असं आपण म्हणालात, मग तेव्हा बमो पुरंदरेंसाठी मला जेव्हा दम दिलात, अजिबात बोलायचं नाही, हे पक्षात चालणार नाही, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की हे आपला विषय नाही आहे, मतमतांतर असू शकतात? सोयीनुसार भूमिका बदलत नाही Jitendra Awhad. आणि तुम्हाला मी तुमच्या सगळ्या भूमिका इतिहासातल्या सगळ्या दाखवून देतो. त्यांचा मित्र माणिक जगतापचा जीव घेतलात तुम्ही.
केवळ त्याच्या द्वेषापायी त्याला कायम पाडत आलात. हे असले धंदे आम्ही नाही केले पक्षविरोधी कधी. पक्षात असून सुद्धा तुम्ही कायम माणिक जगतापचा काटा काढून टाकलात. तेव्हा बोलता आम्हाला गेलो आणि मी हसत हसत बोलूया सगळं, रडायचं काय कारण नाही. ज्याच्यावरती मन असतं ना, ज्याच्यावरती आपण प्रेम करतो, त्याच्यासाठी रडणं हा भावनिक भाग आहे. तुमच्या भावना मेलेल्या आहेत.